शिवसेना शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांनी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या बाबतीत केलेल्या वक्तव्याबद्दल रत्नागिरी भाजपातर्फे निषेध व्यक्त करण्यात आला रामदास कदम यांच्या निषेधार्थीच्या पदाधिकारी केली आहे शहरातील जयस्तंभ येथे हे निषेध आंदोलन करण्यात आले आहे तुम्ही स्वतःला आवरा आम्ही आजही तुमचा आदर करतो भाजपाला दुखावण्याचा प्रयत्न करू नका आम्ही सर्वजण रवींद्र चव्हाण यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत अशी प्रतिक्रिया यावेळी भाजपचे माजी आमदार दिली आहे ना पंच्याऐंशी मुंबईत होते बाळासाहेब ठाकरे साहेबांनी दगडातला देव केला नव्वद झाले झाले नव्याण्णव झाले मंत्री झाले हे ज्या वेळेला दोन हजार पाच ला शिवसेना फुटली त्यावेळेला राणे साहेबांना जाणारे पहिले होते त्यांना पुढे पाठवलं आणि आपण थांबले आणि विरोधी पक्ष नेते झाले गुवाहाटी विधानसभा हट्ट्यानं त्या ठिकाणी मागितली त्यावेळेला सुद्धा भाजपा शिवसेनेच्या युतीमध्ये यांनीच खडा टाकला खरं यांना दापोली विधानसभा मतदारसंघ होता तिथं ते गेले नाहीत अडेल तट्टूपणा केला उद्धवजींनी त्या ठिकाणी भाजपाच्या नेत्यांना विनंती केली माझा विरोधी पक्ष नेता आहे त्याला उमेदवारी गुवाहा मिळाली पाहिजे आम्ही त्याग केला त्या ठिकाणी पण तू त्या उद्धवजीना सुद्धा फसवून हे रामदास भाई गेले आता यांच्याबद्दल आणखी काय बोलायचं पण तुम्ही आवरा आम्ही आजही तुमचा अजूनही सन्मान करतोय त्या योगे दादाला परत आमदार करायचं झालं तर भाजपचा तुम्ही दुखावण्याचा प्रयत्न करू नका एवढा या निमित्तानं इशारा देतो आम्ही सगळेजण रवींद्र चव्हाण साहेबांच्या पाठीमागं मग आहोत राणे साहेबांच्या पाठीमागं मग ठामपणा आहोत आणि भारतीय जनता पार्टी या कोकणामध्ये चांगल्या प्रकारची विजयी होणार आहे ही खात्री या निमित्तानं मी देतोय नागपुर में होगा डम डमडम जादुई दुनिया के नए नए चमत्कार अब नागपुर में पहली बार डायनासोर गौट और गुरीदा और भेड़िया एक मंच पर एक साथ तेरह अगस्त ऐसी रोजाना तीन शो एक पाँच और रात आठ बजे विदर्भ हिंदी साहित्य सम्मेलन रानी चौक नागपुर में बुकिंग के लिए विजिट करे डब्ल्यू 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 डॉट मेडिकल वर्ल्ड डॉट कॉम